आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. विसाव्या फेरीचं अपडेट आलेलं आहे. विसावी फेरी संपलेली आहे. विसावी फेरी संपल्यानंतर पंकजा मुंडे यांना चार लाख नव्वद हजार एकशे अठ्ठेचाळीस मतं पडलेले आहेत. बजरंग सोनवणे यांना चार लाख त्र्याहत्तर हजार सहाशे सहासष्ट मते पडलेले आहेत. एकंदरीत पंकजा मुंडे यांना विसाव्या फेरी अंती सोळा हजार चारशे ब्याऐंशी मतं पडलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण एक समजून घेतलं पाहिजे की एकोणीसाव्या फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना चोवीस हजार तीनशे एकसष्ट मतांची आघाडी होती. ती आघाडी यावेळी जवळपास आठ हजार एक सरासरी आठ हजार शंभर मतांनी कमी झालेली आहे. आता नेमकं मतदान प्रत्येक मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना आणि बजरंग सोनवणे यांना कसं पडलं ते आता आपण पाहूया. याच्यामध्ये बीडमध्ये बीडमध्ये पंकजा मुंडे यांना तेवीसशे नव्याण्णव विसाव्या फेरीमध्ये तेवीसशे नव्याण्णव मतदान पडलं. बजरंग सोनवणे यांना पाच हजार एकोणऐंशी मतदान पडलं. गेवराईमध्ये पंकजा मुंडे यांना एकोणीसशे पंच्याहत्तर, बजरंग सोनवणे यांना बजरंग सोनवणे यांना पाच हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. त्याच्यानंतर माजलगावमध्ये पंकजा मुंडे यांना चार हजार नऊशे नव्याण्णव, बजरंग सोनवणे यांना माजलगावमध्ये दोन हजार नऊशे पंच्याहत्तर, परळीमध्ये पंकजा मुंडे यांना चार हजार सहाशे शहात्तर शेहेचाळीस सव्वीस, बजरंग सोनवणे यांना तीन हजार सहाशे चौदा परळीमध्ये पडलेला आहे. केजमध्ये पंकजा मुंडे यांना एकोणीसशे एकाहत्तर मतदान पडलेलं आहे, तर बजरंग सोनवणे यांना केजमध्ये पाच हजार सातशे त्रेचाळीस मतदान पडलेलं आहे. आष्टीमध्ये पंकजा मुंडे यांना पस्तीसशे पासष्ट मतदान पडलेलं आहे, तर बजरंग सोनवणे यांना चार हजार दोनशे पंधरा मतदान पडलेलं आहे. असं एकंदरीत मतदान पडलेलं आहे आणि एकंदरीत विसाव्या फेरी अंती पंकजा मुंडे यांना सोळा हजार चारशे बेचाळीस मतांची आघाडी मिळालेली आहे. एकविसावी फेरी चालू आहे, त्याचा अपडेट मी आपल्याला काही वेळातच देणार आहे. त्यामुळं महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आमच्याशी कनेक्ट राहा.